Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मग आता लोकांच्या मध्ये पण आधुनिक कालामध्ये वेगळ्या वेगळ्या हेक्टिक लाईफमध्ये वेगळ्या वेगळ्या नॉन कम्युनिकेबल डिझिजेस जास्त वाढायच्या अ, सुरुवात झालेली. बीपी असू दो, डायबेटिक असू दो, हार्ट पेशंट असू दो, आणखी कोलेस्ट्रॉल असू दो, हे सर्व कामाच्या हेक्टिक लाईफमध्ये शरीरावर, मनावर खूप त्रास होतो. हे कमी करण्यासाठी आमच्या भारताचा जो पुरातन विज्ञान होता तो विज्ञानचा आधार घेऊन हे त्रास कमी करण्यासाठी अ, अ, पूर्ण देश, पूर्ण जा, जागा जगामध्ये या विज्ञानाचा वापर करून या डिझीजच्या वर कंट्रोल करू शकतं का, प्रिव्हेंटिव्ह करू शकतं का, यासारखं अ, अ, आमच्या देशांनी युनायटेड नेशन्समध्ये प्रस्ताव दिला होता. सर्व जगामध्ये सर्व देशांनी या विज्ञानाचा फायदा बघून तो जागतिक योग दिना म्हणून साजर करायचा आणि वापरायचा हे सुरुवात झालेली आहे. योग म्हणजे फक्त अ, आसन करायचं नाही, चिंतनमय जीवन जगायचं पण योग आहे. सर्व कामामध्ये पूर्ण अ, संपूर्णता आणि निर्दोषपणा पर्यंत पोहोचणं पण योग आहे. हे सर्व आमच्या दैनिक जी, अ, जीवनामध्ये पण हे अभ्यास करायची अत्यंत गरज आहे. आणि आता
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.